Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता वाघजाईवाडी बावधन या ठिकाणी एक नामांकित खरेदी झाली. श्री महादेव उंबरकर यांची ही अलीगुडची नामांकित खरेदी आणि त्यांचा पहिला बैल गेल्या वर्षी आपण दाखवला, नवीन आणलेला आहे आणि ही ह्या वर्षीची नवीन खरेदी. अतिशय करारी बाणा, अप्रतिम असा माथा बिथा देऊन चांगला चालतोय, अप्रतिम असा एक नंबर असा बडाव छान आणलाय. नाव सांगा.
महादेव श्रीरंग उंबरकर.
बर, बैल आपली खरेदी झाली बगाडासाठी, तर कुठं आणला, काय आणला, कसं काय?
हा. हा बैल मागच्या वर्षी मरड्यात ना, हा मरड्या इथून अंकुश आप्पा यांच्यातून यांच्यातनं आपली ही खरेदी पहिली.
मराठ्यांना. हा, ही पहिली आपली खरेदी.
हा, पहिला तो दिला आणि हा आणला खोंड.
त्याच्या आज जोडीला एक होता तो दिला पहिला. बर,
हा चौसा खोंड आणला होता मागच्या वर्षी. हा हा मागच्या वर्षी चौसा खोंड आणला होता आणि दोन वर्ष झाली आणलेली ह्याला.
गेल्या वर्षी आपण
हा, आणि हा आत्ता आत्ता नवीन आणलाय. हा कुठून आणला हा?
हा कुठं आणला काय? मी बोलू वामन शेठ यांच्याकडून आणला.
यांच्याकडून आणलाय.
तर आता पारख करताना कशा पद्धतीने गेले, बैलाचा तपास मूळ कसा लागला ते सांगा. तर आपल्याकडे पहिली वडिलांच्या काळात काय बैल होती, त्या बैलाबद्दल एखाद्या आपला इतिहास सांगा थोडाफार.
हा, मा वडिलांनी पहिले वडिलांकडे भरपूर बैल होऊन गेले. त्यामध्ये पहिला सगळ्यात बैला आमच्या वडिलांनी एक ह्याच्यावरून पुसेगावरूनच खोंड आणला होता. तो चौसा खोंड आणला होता, पण तो इतका नामांकित खोंड होता की त्याला म्हणजे आपल्या बौद्धांच्या बगाडाचे जवळजवळ पाच ते सहा दुर्व्या त्याने वडल्या, पण त्याला थोडंफार आजारी झाला आणि तो मृत्यू पावला.
हा, बर.
आणि त्यानंतर परत दुसरा खूप बैल आणला ह्याच्यावरून, हो पुसेगावरूनच वडिलांनी परत दुसरी खरेदी केली. हम्म त्यावेळेस तो बी नामांकित बैल होता.
आता गेल्या वर्षीचा बैल तुमचा लय चांगला, दुर्वी चांगली, आता शूटिंग व्हायरल झाले, त्यात बी तुमचं बैलाचं शूटिंग घेतात, तुमच्या खोट्याने चांगला गाडा काढला, तर तो बी बैल चांगला होता का विकला का आपलं मारत होता?
हा हा मारत होता बैल म्हणून तो विकला, बाकी दुसरं काय नाही. बैल मारत होता
म्हणजे एका हातावर नाही, आता हा बैल तुम्हाला दोन्ही बैल सोडून देतात असं बैल.
एका हातावर. हा, दोन्ही बैल एका कासऱ्यावर सोडून देतात.
बरं, यंदा यात्रेची तयारी काय वेगळी असणार? दरवर्षी पारंपरिक पद्धतीने आपण जुन्या रूढी परंपरा घालून दिले त्या प्रमाणात आपण दरवर्षी यात्रा साजरी करतो, त्यावेळेस वेगळं काय असणार?
ह्यावेळेस बैलांना रतीब देणारच आणि वेगळे निगा म्हणजे त्यांची सराव दरवर्षीपेक्षा जास्त सराव चालू केलाय.
हा,
दरवर्षीपेक्षा म्हणजे दरवर्षी पण होळी पौर्णिमेपासून सराव करत होतो, पण आत्ता आत्तापासूनच म्हणजे दोन महिने तयारी अगोदर पूर्ण अगोदरच तयारीला लागलेला आहे.
तयारीला. बरं, आता ह्या वर्षी कारखाना लवकर चालू झाला, गेल्या वर्षी पाऊस नव्हता, यंदा बऱ्यापैकी खायाचं प्रमाण कमी, ओलं खाद्य, तर ह्या वेळेस आता नियोजन काय तुम्ही केलंय?
हा, हम्म. हा, ह्यावेळेस जर वाडे नसतील तरी सुद्धा मी अं, आफ्रिकन स्टॉल मका पेरली बैलांसाठी खास.
मका पेरली, ज्वारी आहे, कडवाळे.
ज्वारी आहे, कडवाळ आहे, एकरभर अजून बाटू घेतलेलं आहे बैलांना.
बर.
हा, बैलांसाठी खास एकरभर बाटकाची खरेदी केलेली आहे.
बाकी गुरं काय तुमच्याकडे?
नाही, दोनच बैल आहेत फक्त.
बरं, आता गरवारी तुम्ही करत असताना कसा वेळ देता बैलांच्याकडे ते आम्हाला थोडं सांगा.
गरवारे करत असताना माझी दोन मुलं आहेत.
बर.
हा, पहिल्यांदा सुरुवातीला माझी मुलं बघतात. सकाळी मी जर कामावर असेल तर दोन्ही मुलं माझे बघतात. माझी मिसेस हे सुने हे घरची सर्व बघतात आणि मी कामावून आल्यानंतर माझं मी सर्व व्यवस्थित बघून घेतो.
हम्म.
हम्म.
तयार.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव नचिकेत अशोक कदम, राहणार बावधन.
हा. हम्म. बरं, आता हे तुमचे मित्र आहेत, त्यांना तुम्ही लय सहकार्य केले, त्यांनी सांगितलं की आपण बोलतील.
हम्म.
तर बैल कशा पद्धतीने पारखला जातो? आता तुमची पारख चांगल्या पद्धतीने.
काय झालं माहितीये का, ह्यांचे वडील श्रीरंग बापू हे म्हणजे चांगले नामांकित पैलवान आणि पैलवानकी केलेला माणूस, पण त्यांना बैलाचा चांगला नाद, त्याच्यामुळे पहिल्यापासून त्यांनी चांगली चांगल्या पद्धतीची आणि चांगल्या क्वालिटीची बैल सांभाळली.
बर. बर.
तोच नाद त्यांना पुढे जपायसाठी त्यांच्या मुलानं प्रयत्न केला आणि अशा प्रमाणे की गेले दोन वर्षाच्या मागं तो खोंड मी अंकुश शिंगटे आप्पा मराठ्याचे त्यांच्यापासून चौसा असताना आपण तो खोंड घेतला होता दोन वर्षापूर्वी.
हा.
तो खोंड घेत असताना यंदा ते म्हणले की आपण आपल्या बैलाला बैल अजून एक घेऊ, म्हणून आम्ही असंच फिरत फिरत बऱ्याच ठिकाणी फिरलो. पण फिरत फिरत त्या दिवशी आम्ही पुसेगावला वामन शेटकडे गेलो. बैल आम्हाला खरा घ्यायचा होता मोठा, माप आम्हाला मोठं पाहिजे होतं बैलाचं. पण आम्हाला बैल घेता घेता आम्ही पाच सहा बैल सोडून बघितली, पण त्यातले त्यात हा बैल आम्हाला बरा वाटला. मग आम्ही आपलं बाकीच्या सगळ्या गोष्टी बघता करता आम्हाला बैल वाटल्यानंतर ना चांगला वाटल्यानंतर आम्ही हा बैल पसंत केला आणि आम्ही आपला हा बैल घेतला. अशा पद्धतीने त्याची पारख केली.
आपण आता गेल्या वर्षी तो बैल घेतला, ह्याच्या मागेही बैल घेतली असतील.
हम्म.
आता ह्या बैलात असं वेगळं काय बघितलं की बरीच बैल असतात बाजारात, आपण पुसेगावला गेला सांगितलं, त्या बैलात काय बघितलं आणि हा बैल आपण खरेदी केला?
हम्म, हम्म. या बैलाचं एक वैशिष्ट्य म्हणजे आम्हाला आता आमच्या बरोबर आमचे मित्र होते युवराज शिर्के मशव्याचे, आम्ही दोघ जणी आणि आमच्या बरोबर आमचा एक दुसरा एक मित्र होता अमोल, आम्ही तिघा चौघांच्या पसंतीने हा बैल घेतला.
हो. हो. बर.
बैलाची पहिली गोष्ट म्हणजे पाय, म्हणजे बैलाला जागच्या जाग्यावर, शरीर सगळं जागच्या जाग्यावर.
हो.
पहिली गोष्ट म्हणजे बैल सगळा जागच्या जाग्यावर आहे. बैलाला शिंग तोंड चांगलं, म्हणजे शीड चांगलं आहे बैलाला. दुसरी गोष्ट म्हणजे बैल सगळ्या बाजूने चांगला, म्हणजे शेपटाला चांगला, चौकाला चांगला, बाकी सगळ्या बाजूने चांगला, म्हणून बैल आपण पारख करून हा बैल घेतलेला आहे.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार. असंच सहकार्य राहू द्या. धन्यवाद. तर अशा पद्धतीनं शेतकरी बैलांची चांगल्या पद्धतीने निगा व त्यांच्याकडून काम करून चांगल्या पद्धतीने घेतात आणि असेच पारंपरिक पद्धतीनं दरवर्षी शेतकरी बावधनच्या रथाला नवनवीन बैल आणत असतात. त्यांच्याकडून सराव चांगल्या पद्धतीची बाजारामध्ये बावधनची यात्रा आली की उलाढाल होते, कोट्याची उलाढाल होते. त्याच पद्धतीनं प्रत्येक शेतकरी चांगल्या पद्धतीने जोपासना करतो हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतोय. हम्म. अशा पद्धतीनं प्रॅक्टिस दिलं जातं मोकळं पळवायचं. एक नंबर असं असं प्रॅक्टिस दिलं जातं, मोकळं चालवलं जातं.
म्हणून म्हणलं तर सरजावर येडा त्याचा चांगला निघाला असता नव्या बाहेर.
चांगली चालते ते, एक नंबर.
हे काय थायमान
बैलाची शीट चांगली का?
म्हणून तर घेतला.
हम्म. बैल माग बारीक पण शिडाला केवढा वाटतो ते.
बैल सगळ्या बाजूने चांगला.
हम्म. तळा खोराला जिथल्या इथं बैल. नवीन बैलाचा कस बघितला जातो इथं पहिल्या जुन्या बैलावर, तर अतिशय चांगल्या पद्धतीनं असा चालतोय. एक नंबर असा. ढिकळं वावर सपाट करायचं चाललंय.
त्याचा दम पुरा करायचा होता म्हणून त्याला इकडून घेतला. दम पुरा करायचा होता म्हणून इकडून घेतला.